मित्रांनो, इलगरे पेट्रोल पंप आहे. विजापूरपासून जवळजवळ मला वाटतं वीस एकवीस किलोमीटर आहे, एकवीस किलोमीटरवर आहे बघा. त्या पंपाच्या बाथरूमची अवस्था बघा. लेडीज toilet आहे, त्याला कडी नाही, काय नाही, एकदम निष्ठ. हो काही लेडीज toilet लिहिली का? हो का? आता मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो बघा. बाथरूमची पण दयनीय अवस्था, बेसिन पण नीट नाही, काय नाही, toilet पण घाण असतं एकदम आणि कडी पण नाही आतमध्ये. असं पंपाचं बाथरूम आहे बघा. इंडियन ऑइल पंप आहे, एकवीस किलोमीटर.
आ गया क्या लाईट?
अशी अवस्था आहे बघा. डिझेल टाकतो त्यांना कमिशन भेटतं एक रुपया, तरी देखील ही अशी अवस्था करतात बघा. पंपाचं नाव तुम्हाला झूम करून दाखवतो, इलगीर इलगिरे पेट्रोल पंप. तर मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इलगिरे पेट्रोलियमचं ते बाजूला हॉटेल लॉज देखील सिस्टीम आहे त्यांची. तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.